amravati मध्ये आणि maharashtra मध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये कल तुम्हाला दिसून येईल.
हा विचारा, काय प्रश्न आहे?
तर काल विविध चॅनलचे, विविध एजन्सीचे काल सर्वे हाती झालेले. काही चॅनलला बळवंत वानखडेंना आघाडी दाखवलं, काही चॅनलला पिछडी दाखवलं. केंद्रामध्ये सुद्धा, देशात सुद्धा अशीच परिस्थिती दाखवली. काय सांगणार?
amravati मध्ये आणि maharashtra मध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये कल तुम्हाला दिसून येईल. 4 तारखेला amravatiचा खासदार पंजावर महाविकास आघाडीचा उमेदवार, इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून येतोय. कोणाला काय बोलायचं आहे ते बोलू द्या. असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल.
पण आता पद्धतीनं हा जो कल आहे तो मोठ्या प्रमाणात बदलाचे संकेत कुठेही इथं दिसत नाही. रस्त्यावरची परिस्थिती वेगळी आहे, याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, काही माध्यमातली मंडळी घाबरून तसे कल देत आहेत की काय असं आम्हाला वाटतंय. काही लोकांना घाबरून तसा कल दिला जातोय असं वाटतंय.
एक्झिट पोल मॅनेजर्स वाटतं तुम्हाला?
बिलकुल 100%, 200%.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.